Datta kaka sane यांचा हा बालेकिल्ला असा समजला जातो. राष्ट्रवादीवरती प्रेम करणारी या ठिकाणी लोक आहेत आणि ती शंभर टक्के आम्हाला राष्ट्रवादीच्या पॅनलला सर्वजण मदत करतील हा आशा आणि विश्वास आमचा शंभर टक्के आहे.
इथली जनता आहे, ही जनता माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून आहे आणि ज्यावेळेस दत्ता काका होते त्या टायमाला ह्या ठिकाणची कामं झालेली होती, पण दत्ता काका गेल्यापासून ह्या प्रभागामधील कामाला जो ब्रेक लागलेला आहे. जर ह्या ठिकाणी जर मी नगरसेवक म्हणून जर निवडून आले तर नक्कीच ह्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
पूर्णपणे अनुकूल वातावरण आहे. शंभर टक्के आमचा विजय होणार आहे याबद्दल आम्ही निश्चिंत आहे. परंतु लोकांपर्यंत पोहोचणे हाच आमचा आत्ता ध्यास आहे. मोठ्यातला मोठा किंवा छोट्यातला छोट्यातला व्यक्ती असेल, नागरिक असेल, की त्या सर्वांची कामं करणे यासाठी काकांनी असेल प्राधान्य दिलं आणि नानी पण त्याच ठिकाणी प्राधान्य देते आज.
लोकांचं जे काम असो, कधी पण अपरात्रीला जरी फोन केला, त्यांची कोणतीही कामं असो, त्या कामाला मी असो, शरद असो, आम्ही दोघंही त्यांच्यासाठी धावून जात असो. आणि हा जर पॅनल निवडून जर आला तर खरोखरच हे datta kaka sane यांना श्रद्धांजली ठरेल.
नमस्कार, nav maharashtra network मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावरती येऊन ठेपलेल्या पाहायला मिळून येत आहेत. त्याच माध्यमातून तसं बघायला गेलं तर राजकीय घडामोडी सध्या घडायला सुरुवात झालेली पाहायला मिळून येते. त्याच पद्धतीने तसं बघायला गेलं तर आम्ही भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक एकमध्ये आहोत. आज माझ्यासोबत आहेत sangita tamhane. खरं तर यांनी प्रभाग क्रमांक बारामधून निवडणूक लढवली होती. प्रभाग क्रमांक बारामध्ये राष्ट्रवादीचा जो पॅनेल आहे तो भरघोस मत घेऊन असा विजय झाला होता. आज जी काही प्रभाग रचना पडली त्या प्रभाग रचनेनुसार तसं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक एकमध्ये प्रभाग क्रमांक बारामधून ज्यांनी निवडणूक लढवली sangita tamhane यांनी, त्या सध्या प्रभाग क्रमांक एकमध्ये आहेत आणि प्रभाग क्रमांक एकमधून त्या सध्या निवडणुकीच्या तोंडावरती त्यांनी या प्रभागातून जो आहे तो शड्डू ठोकलेला पाहायला मिळून येते. नानी ते माझ्यासोबत. नानी, खरं तर बघायला गेलं तर तुम्ही प्रभाग क्रमांक बारामधून थेट आता प्रभाग क्रमांक एकमध्ये आलात, काय सांगाल?
नमस्कार. आज मी सांगू इच्छिते की प्रभाग क्रमांक बारामध्ये आम्ही राष्ट्रवादीचा पॅनल पूर्ण भरघोस मताने निवडून आला होता आणि ह्यावेळेस जो काही भाग हा एक नंबर प्रभागाला जोडल्यामुळं आता ह्या या ठिकाणी मी एक नंबर प्रभागातून निवडणूक लढवत आहे.
खरं तर तुम्ही इथले स्थानिक आहात, वर्षानुवर्ष तुम्ही इथं कामकाज पाहिले, त्यामुळे तुम्हाला प्रभाग क्रमांक एक देखील हा नौखा नाही आहे. गेल्या कित्येक वर्षापासून ताम्हाणे कुटुंब या ठिकाणी सध्या या प्रभागाचं देखील नेतृत्व करत आहे. तसं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक बारा आणि प्रभाग क्रमांक एक त्यावेळेस मतदार जे मतदार जो मतदानाचा जो काही भाग होता तो देखील याला जोडला गेलेला होता. त्याच्यामुळं ताम्हाणे यांना देखील हा प्रभाग काय नौका नाही आहे. त्याच्यामुळं गेल्या कित्येक वर्षापासून देखील या प्रभागाचं ते नेतृत्व करतायत. अनेक नागरिकांचे प्रश्न त्या माध्यमातून गेल्या कित्येक वर्षापासून या प्रभागातील नागरिकांचे सोडवलेले पाहायला मिळून येत आहेत. ताई नानी, खरं तर या भागामध्ये ज्यावेळेस तुम्ही निवडणुकीमध्ये उभा होतात प्रभाग क्रमांक बारामधून, त्याच्या माध्यमातून देखील प्रभाग क्रमांक एकमध्ये देखील चांगल्या पद्धतीचं डेव्हलप झा डेव्हलपिंग झालेलं पाहायला मिळतं. अनेक रस्त्याचे जे प्रश्न होते तुम्ही सत्तेत असताना राष्ट्रवादीचा विशेष करून तसं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक बारावरती तळवडे रुपीनगरवरती तसं बघायला गेलं तर म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं देखील विशेष लक्ष तुमच्या या भागावरती होतं. अनेक निधी असेल, अनेक गार्डन असतील, त्याच्यावरती सुद्धा दादांनी फोकस करून तिथं निधी वगैरे आणून तिथल्या प्रकल्पाला गती दिली. काय सांगाल?
हा प्रभाग क्रमांक बारा हा पूर्ण रेड झोनमध्ये होता. रेड झोनमध्ये असतानाही आम्हाला निधी कमी मिळत होता, पण आमच्या चारही नगरसेवकांच्या मार मागणीमुळे दादांनी आम्हाला या ठिकाणी गार्डन असो, जो आता म्हणजे या ठिकाणी जे काम होत नव्हते ते का कामासाठी दादांनी आम्हाला भरपूर निधी मिळवून दिला. त्यामुळं प्रभाग क्रमांक बारामध्ये आम्ही भरपूर प्रकारचे रस्ते असो, गार्डन असो, डी पी असो, पूर्ण कोणती सगळी कामं की ह्या आम्ही ह्या प्रभागामध्ये केलेली आहे.
नक्कीच. खरं तर बघायला गेलं तर म्हणजे तुमचा जो पॅनल होता पंकजभाऊ भालेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तो पॅनल एक अत्यंत मजबूतीनं तो उभा राहिला आणि तुमच्या कामकाजावरती मतदान स्वरूपी ज्या मतदारांनी भरघोस मतदान करून तुम्हाला विजयी केलं, त्याच पद्धतीने तसं बघायला गेलं तर या प्रभाग क्रमांक एकमध्ये देखील स्वर्गीय datta kaka sane यांचं देखील कामकाज चांगल्या पद्धतीने आहे. त्यांचा मुलगा सध्या आता निवडणुकीच्या रिंगणात आहे, तो देखील तुमच्याच पॅनलमध्ये आहे, त्याच्यामुळे ती देखील खूप खूप मोठी ताकद आहे. तुम्ही देखील नगरसेवक म्हणून राहिलेला आहात, त्याची देखील खूप मोठी ताकद आहे. तुम्ही इथले स्थानिक आहात, त्याच्यामुळं दांडगा संपर्क आणि त्यांचे कामा जी काही कामकाज त्यांनी केलं त्याच्या कामाच्या जोरावरती असं वाटतंय परत पुन्हा नागरिक विश्वास टाकतील. नक्कीच या भागातून सुद्धा तुम्ही विजयी होचाल.
प्रभाग क्रमांक एक हा काय मला नवीन नाही आहे, कारण आम्ही इथनं स्थानिक आहे. स्थानिक असल्यामुळे हा वारसा आम्हाला नगर ग्रामपंचायतपासनं आमच्या घराला हा वारसा लाभलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मला हा काय प्रभाग नवीन नाही आहे. इथली जनता आहे, ही जनता माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून आहे. आणि ज्यावेळेस datta kaka होते त्या टायमाला ह्या ठिकाणची कामं झालेली होती, पण datta kaka गेल्यापासून ह्या प्रभागामधील कामाला जो ब्रेक लागलेला आहे. जर ह्या ठिकाणी जर मी नगरसेवक म्हणून जर निवडून आले तर नक्कीच ह्या संधीचं मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर तुम्हा तुम्हाला प्रभाग क्रमांक बारामधून चांगलं भरघोस असं मतदान मिळालं होतं. आता तुम्ही प्रभाग क्रमांक एकमधून तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात. खरं तर इथले सुद्धा सगळे मतदार त्या त्याच पद्धतीनं पाठीशी राहतील उभा.
नक्कीच राहणार आहे, कारण की मला तेवढा विश्वास आहे. कारण लोक माझ्या संगती संगतीने जास्त म्हणजे ज्यावेळेस मी आता सोसायट्यामध्ये फिरते त्यावेळेस लोकांचा मला पूर्ण ताकदीनिशी आणि विश्वास असा आहे की ही लोकं मला मदत करतील म्हणून.
तुम्ही नागरिकांच्या मदतीला धावून गेलात, त्याच कामाच्या विश्वासावरती ठामपणे सांगू शकताय?
हो, प्रत्येक लोकांचं जे काम असो त्यांनी रात्रीचा फोन करू, कधी पण अपरात्रीला जरी फोन केला, त्यांची कोणतीही कामं असो त्या कामाला मी असो, शरद असो, आम्ही दोघंही त्यांच्यासाठी धावून जात असो.
विजय निश्चित होईल?
विजय हा निश्चितच होईल, कारण आपण या ठिकाणी जी काका गेल्यानंतर जी कामं केलेली आहे त्या प्रभाग क्रमांक एकमध्ये मी लोकांचे छोटे छोटे प्रश्न माझ्याकडे ते घेऊन येत होते आणि त्या त्या बाजूची देखील कामं मी काकानंतर केलेली आहे.
नक्कीच.
त्यामुळं ती लोकं माझ्यावर पूर्ण विश्वास टाकतील आणि मला मदत करतील एवढी माझी आशा आहे.
खरं तर आपण तसं बघायला गेलं तर sangita tamhane या देखील या प्रभागातून नेतृत्व करतायत. सध्या आपण तसं बघायला तर त्यांचे चिरंजीव आहेत या ठिकाणी शरद ताम्हाणे आहेत. खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून हे दोघंही या ठिकाणी या प्रभागात फिरत आहेत, अनेक प्रश्न जाणून घेत आहेत, नागरिकांच्या हाकेला धावून जात आहेत. दादा, खरं तर पाहिलं गेलं तर नानींनी जी होती प्रभाग क्रमांक बारामधून निवडणूक लढवली होती, सध्या आता प्रभाग क्रमांक एकमध्ये आहेत, त्या निवडणूक लढवत आहेत. कसं पाहता याकडे आणि इथल्या प्रभागातल्या नागरिकांशी कसा संपर्क आहे तुमचा?
नमस्कार, मी शरद उर्फ बबलू प्रभाकर ताम्हाणे, संगीता नाणींचा मी छोटा मुलगा. मी गेल्या दोन हजार बारापासून पाहतोय. दोन हजार बाराला ज्यावेळेस वडील उभे होते, वडिलांना आमच्या पराभव पत्करावा लागला. त्यानंतर संपूर्ण मित्रमंडळी असतील माझे किंवा माझी संपूर्ण ताम्हाणे परिवार असेल, माझी भावकी असेल, त्यांनी दोन हजार सतराच्या इलेक्शनमध्ये नानीच्या पाठीमागे खंबीर साथ देऊन आम्हाला विजयश्री खेचून आणण्यापर्यंत आम्हाला मदत केलेली आहे. त्यामुळं आम्ही सर्वांचे त्याबद्दल पूर्णपणे ऋणी आहे आणि तीच संपूर्ण ताकद मला आत्ताही माझ्या पूर्ण पाठीमागे उभी आहे. आमच्या नानीवरती प्रेम करणारे असतील किंवा माझ्यावरती प्रेम करणारे असतील, हे सर्व लोक आमच्या पाठीमागे पूर्णपणे साथ देतात आहे. आज आम्ही संपूर्ण हाऊस टू हाऊस सोसायट्यांमध्ये फिरतोय, असला लोकांचा प्रतिसाद अत्यंत चांगला आहे.
अनुकूल वातावरण पूर्ण.
पूर्णपणे अनुकूल वातावरण आहे. शंभर टक्के आमचा विजय होणार आहे याबद्दल आम्ही निश्चिंत आहे. परंतु लोकांपर्यंत पोहोचणे हाच आमचा आत्ता ध्यास आहे. या ठिकाणी गेल्या datta kaka sane गेल्याच्या नंतर दत्ताकाकांनी जी कामं केलीत त्यानंतर म्हणजे काका गेल्याच्या नंतर इथं पूर्णपणे ब्रेक लागलेला आहे. कारण मी पण आता स्थानिक लेवलला फिरतो, नानींना सर्व लेडीज फोन करतात. आता मी पण कधी कधी नानी जर कुठं काय कामात असेल, जेंट्सचा वगैरे फोन आला तर मी अटेंड करतो.
नक्कीच
मी त्या ठिकाणी भरपूर पाहिलेलं आहे की.
नक्कीच. तसं बघायला गेलं तर म्हणजे तुमच्या या प्रभा प्रभागामध्ये तुम्ही देखील नानींसोबत कामकाज केले, तुम्ही देखील नानींसोबत फिरलात. खरं तसं बघायला गेलं तर म्हणजे ना नानी ज्या प्रभागातून उभा होत्या प्रभाग क्रमांक बारामधून, तिथे देखील म्हणजे हा देखील प्रभाग त्याला जोडलेला होता. त्यामुळे तसं बघायला गेलं तर त्यांचा जो राष्ट्र तुमचा जो राष्ट्रवादीचा जो पॅनल होता त्या पॅनलच्या माध्यमातून अनेक पाठपुरावे अजितदादांकडे केले पाहायला मिळतात. अनेक सामान्य कर सवलती सवलत असेल त्याचा फायदा तर pimpri chinchwad शहरवासियांना झाला आहे, तुमच्या भागातल्या तर लोकांना झालाच झाला, परंतु हा सगळा फायदा pimpri chinchwad शहरवासियांना सुद्धा झाला. म्हणजे जे काही निर्णय होते ते pimpri chinchwad शहरवासियांकरती सुद्धा होते. काय सांगाल?
अजितदादांनी महत्त्वाचा निर्णय आमच्यासाठी दिला. आमच्याकडे तीन निर्णय अजितदादांनी दिले. एक म्हणताय तुम्ही, आमच्याकडे तीन निर्णय दिले. म्हणजे महाराष्ट्र शासनाची गायरानाची जमीन होती आमच्या इथं आठ एकशे अठ्ठावीस एकर. एकशे अठ्ठावीस एकर गायरानाची जमीन आम्हाला अजितदादांच्या माध्यमातून विनामोबदला पालिकेला हस्तांतरित करून मिळाली. त्या ठिकाणी आता सत्तर एकरमध्ये बायोडायव्हर्सिटी पार्क विकसित होतोय. याचा आज आम्हाला अभिमान आहे की बाबा आज आम्ही पाठपुरावा केला आहे म्हणून ती जागा अजितदादांनी महानगरपालिकेला विना मोबदला दिलेली, त्याचा आज आम्हाला पूर्णपणे अभिमान आहे. नानींनी असेल किंवा अजून त्यांच्यासोबतचे नगरसेवक असेल, त्यांनी तिघांनी पण पाठपुरावा केला. चौघांच्या पाठपुराव्यामुळं हे काम शक्य झालेलं आहे. त्यानंतरचा दुसरा अजितदादांनी आम्हाला निर्णय जो दिला की रेड झोनमध्ये विकास करता येत नाही, रेड झोनमध्ये विकास करता येत नाही म्हणून अ ब क असे तीन द तीन डिव्हिजन केले होते. मग आम्हाला क दर्जामध्ये दाखवून मालमत्ता करातील सामान्य करामध्ये पन्नास टक्के सूट दिली. म्हणजे हा फक्त तळवडे आणि ताम्हाणे वस्तीसाठी आणि मोरे वस्तीसाठी हा नाही, हा पूर्ण pimpri chinchwadमध्ये जेवढा काय रेड झोन भाग आहे त्या सर्व रेड झोन भागासाठी हा फायदा ठरलेला आहे. त्यांना सामान्य करामध्ये पन्नास टक्के सूट भेटलेली आहे. असे एवढे मोठे निर्णय अजितदादांनी दिले, त्यामुळं प्रत्येक माणसाचा त्या ठिकाणी फायदा झाला आहे. आमचा मानस एवढाच आहे की सर्व जनतेचा फायदा झाला पाहिजे, सर्व जनतेचा विकास झाला पाहिजे. आता मोरे वस्ती भागामध्ये पण आम्ही प्रभाग क्रमांक एक आहे त्या ठिकाणी पण फिरतोय. अक्षरशः रस्त्यांची चाळण झालेली आहे, ड्रेनेज लाईन तुंबत आहेत, ड्रेनेज लाईन नवीन झालेले नाही आहेत, त्या ठिकाणी स्ट्रॉम लाईन नाही आहेत. अक्षरशः पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरात पाणी जातं, एवढ्या खराब कंडिशनमध्ये त्या ठिकाणचा भाग झालेला आहे. त्या ठिकाणची लोकं आमच्याकडे तक्रार करतायत की बाबा असं झालं पाहिजे की काम करा, काम करणारी माणसं आली पाहिजे, म्हणून लोकं आमच्याकडे आज आशेने पाहतात आहे.
बरोबर.
आणि पूर्णपणे त्यांच्या जी मागणी आहे त्यांच्या मागणीला आम्ही खरे उतरणार आहोत नानींच्या माध्यमातून, हे तुम्हाला शंभर टक्के तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो.
खरं तर तसं बघायला गेलं तर म्हणजे आता सध्या दोन हजार सतराला ज्या निवडणुका पार पडल्या त्याच्यानंतर परत पुन्हा निवडणुकाच झाल्या नाही आहेत. प्रशासक राजवट लागू झाली त्यानंतर म्हणजे प्रभागातली जी विकास कामं आहेत ती विकास कामं करायची म्हणलं तर म्हणजे सत्तेत असावं लागतं, सत्तेत राहावं लागतं, म्हणजे पाठपुरावा जास्त करावा लागतो. हे देखील हा खूप अडचणीचा सामना करावा लाग करावा लागतो. तेव्हा देखील तुम्ही पाठपुरावा करून इथल्या प्रभागातल्या विकासाला गती दिली. अनेक असे जे प्रश्न आहेत ते ड्रेनेज असेल, लाईट असेल, बाकीच्या सगळ्या प्रश्नावरती तुम्ही इथं आवाज उठवला. खरं तर बघायला तर तुमच्या प्रभागामध्ये स्वर्गीय datta kaka sane यांचं देखील कामकाज चांगल्या पद्धतीने होतं.
ते देखील त्यांचा मुलगा yash sane हे देखील तुमच्या पॅनलमध्ये आहे, परंतु त्यांची देखील खूप मोठी ताकद आहे. तुम्ही देखील नगरसेवक म्हणून राहिलेला, नानी नानी देखील या ठिकाणी नगरसेवक म्हणून राहिलेला आहेत. खरं तर ही खूप मोठी ताकद आहे आणि हीच ताकद सध्या या प्रभागातल्या कामकाजाच्या जे काही कामकाज केले तुम्ही आत्तापर्यंत त्याला विश्वास ठेवून नक्कीच तुम्हाला जनता तुमच्या पाठीशी उभारून तुम्हाला विजयाची वाटचाल मोकळी करून देईल.
नक्कीच शंभर टक्के पूर्ण विश्वास आहे. दत्ता काकांच्या खांद्याला खांदा लावून नानीने काम केलेलं आहे हे मी जवळून पाहिलेलं आहे. काकांचा जो काम करण्याची पद्धत होती आणि नानीची जी काम करण्याची पद्धत आहे ही जवळजवळ मला सारखीच वाटते. कारण कुठलाही अधिकारी असेल किंवा कोणताही सर्वसामान्य नागरिक असेल किंवा मोठ्यातला मोठा किंवा छोट्यातला छोट्यातला व्यक्ती असेल, नागरिक असेल, की त्या सर्वांची कामं करणे यासाठी काकांनी असेल प्राधान्य दिलं आणि नानी पण त्याच ठिकाणी प्राधान्य देते आज.
खरं तर आपण बघायला गेलं तर या प्रभाग क्रमांक एकमध्ये स्वर्गीय datta kaka sane यांनी देखील या प्रभागाचं नेतृत्व केलं आहे. तसं बघायला गेलं तर म्हणजे सध्या त्यांचा मुलगा देखील या निवडणुकीच्या रिंगणात आहे. म्हणजे हा राष्ट्रवादीचाच पर हा बालेकिल्ला म्हणावा लागतो आहे, कारण दत्ताकाका स्वर्गीय datta kaka sane यांनी देखील शहराच्या लेवलला कामकाज केलं. खरं तर हे काम करणारी व्यक्ती होती. आम्ही प्रभागात देखील फिरलो, त्यांना देव मानतात अशी परिस्थिती. तुम्ही देखील या भागाचं नेतृत्व केले, नानींनी देखील या ठिकाणी भागाचं नेतृत्व केलं. त्यामुळे हा या प्रभागातील सगळे नागरिक स्वर्गीय datta kaka sane यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. त्यामुळं हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला राहील असं वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के हा राष्ट्रवादीचाच बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचेच उमेदवार निवडून येतील. datta kaka sane यांचा हा बालेकिल्ला असं समजला जातो. राष्ट्रवादीवरती प्रेम करणारी या ठिकाणी लोकं आहेत आणि ती शंभर टक्के आम्हाला राष्ट्रवादीच्या पॅनलला सर्वजण मदत करतील हा आशा आणि विश्वास आमचा शंभर टक्के आहे.
खरं तर नानी देखील या प्रभागातून अनेक कामकाजं केली, नानींनी देखील अनेक कामकाजं केलेली पाहायला मिळत आहेत. स्वर्गीय datta kaka sane यांचं देखील कामकाज आहे. yash saneसुद्धा सध्या आता तुमच्या पॅनलमध्ये आहे. म्हणजे खरं बघायला गेलं तर हा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक एक आहे, तो देखील सध्या म्हणजे खूप चर्चेचा विषय ठरतो आहे, कारण सहानुभूती जी आहे ती या प्रभागातून स्वर्गीय datta kaka sane यांना खूप मोठ्या प्रमाणात मिळताना पाहायला मिळून येते. त्याच पद्धतीनं नानींनी देखील या प्रभागाचं नेतृत्व केलं आहे, त्यामुळे नानींचा देखील मोठा दांडगा संपर्क या ठिकाणी असलेला पाहायला मिळून येते. त्यामुळे राष्ट्रवादीच्या पॅनलची या प्रभागात मोठ्या मोठी जी आहे ती चर्चा होताना पाहायला मिळून येते. त्यामुळे सध्या आपण येणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावरती पाहणारच आहोत की सध्या नेमकं मतदार राजा कोणाच्या पारड्यात मत टाकून कोणाला विजय करतोय ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु जाता जाता मी नानींकडे जातोय. खरं तर नानी, तुमच्या भागातील स्वर्गीय datta kaka sane यांचा देखील खूप मोठा दांडगा संपर्क आहे, तुमची देखील खूप मोठी ताकद आहे. काय वाटतं तुम्हाला, नक्कीच मतदार राजा तुमच्या पाठीशी उभा राहील, तुमच्या कामकाजाच्या जे काही तुम्ही आत्तापर्यंत जे काही कामकाज केली त्याच्या आशीर्वाद स्वरूपी म्हणून मतदार राजा तुम्हाला मतदान करून विजयी करेल असं वाटतं?
नक्कीच, कारण आपण ह्या ठिकाणी लोकांची छोटी कामं असो मोठी कामं असो सगळीच कामं केलेली आहे आणि त्यामुळं मला विश्वास आहे की लोक आमचा पॅ पॅनल भरघोस मताने निवडून देईन आणि हा जर पॅनल निवडून जर आला तर खरोखरच हे datta kaka sane यांना श्रद्धांजली ठरेल.
नानी, खरं तर पाहिलं गेलं तर सध्या आता तुम्ही नागरिकांपर्यंत जाताय, नागरिकांचे अनेक प्रश्न जाणून घेताय. जेव्हापासून प्रशासक राजवट लागू झाली या महानगरपालिकेमध्ये तेव्हापासून अनेक प्रश्न आहेत ते प्रलंबित राहिलेत. कोणते मुद्दे असे वाटतात की तुम्हाला या प्रभागातून परत निवडणूक निवडणुकीमध्ये तुम्ही विजयी झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही महानगरपालिकेत जाचाल त्यावेळेस कोणते प्रश्न आहेत असे की ते प्रलंबित आहेत, ते मार्गी लागले पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आज या ठिकाणी आपले जे रस्त्याची कामं आहेत ती झाली पाहिजे. मेन म्हणजे लोकसंख्या वाढलेली आहे. लोकसंख्या वाढल्यामुळे या ठिकाणी जे ड्रेनेजच्या लाईनी छोट्या आहेत त्या पूर्ण बदलून नवीन झाल्या पाहिजे. आणि लोकसंख्या वाढल्यामुळे एम एस सी बीचा ज्या डी पी आहेत त्याची पावर कमी पडते, म्हणजे हो कमी व्होल्टेजच्या डी पी आहेत त्या डी पी जास्त व्होल्टेजच्या झाल्या पाहिजे. आणि ज्या लोकांच्या छोट्या मोठ्या समस्या आहेत त्या पण झाल्या पाहिजे. रस्त्याचे कामं असो, डी पी रोड असो, डी पी रोड झाल्यामुळं लोकांचे व जी वाहतुकीची समस्या आहे ती पण सुटणार आहे. त्यामुळे हा डी पी रोड पण झाले पाहिजे.
प्रलंबित डी पी रस्ते
डी पी रस्ते प्रलंबित आहेत पण अजून ते झालेले नाहीत. आणि ते डी पी रस्ते करत असताना ज्या लोकांच्या त्या डी पी रस्त्यामध्ये जमिनी जातील त्या लोकांना पालिकेने मोबदला दिला पाहिजे.
म्हणजे त्यांनी देखील त्या जागेचा विश्वासात घेऊन त्यांना मोबदला व्यवस्थित दिला गेला पाहिजे.
त्या जर लोकांना आपण जर विश्वासात घेऊन मोबदला जर दिला तर ती लोकं त्यांची जागा द्यायला आपल्या डी पी रस्त्याला तयार आहेत.
या ठिकाणी आता आम्ही पाहिलं की दोन हजार बावीसच्या नंतर ज्या ठिकाणी आठशे बेडचं हॉस्पिटल होणार होतं, त्या हॉस्पिटल होणाऱ्यासाठी जी पाठपुरावा झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु काही कारणामुळं ते हॉस्पिटल ते उठून दुसरीकडे गेलं. त्या ठिकाणी नागरिकांसाठी काय करता येईल याचा आमच्यासाठी हे मुद्दा औत्सुक्याचा ठरणार आहे. आम्ही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे पाठपुरावा करून या ठिकाणी नागरिकांच्या सोयीसाठी काय आणता येईल याचा शंभर टक्के मानस पूर्ण करेल अशी आशा तुम्हाला देतो. गार्डनच्या सुविधा असतील किंवा बाकीच्या कोणत्या गोष्टी असतील जे नागरिकांच्या हिताचं आणि फायद्याचं ठरणार आहे त्या गोष्टीच त्या ठिकाणी केल्या पाहिजे असं आम्ही तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो. अशीच आशा असेल की आमच्यावरती तुम्ही विश्वास दाखवा, आम्ही त्या विश्वास सार्थक केल्याशिवाय राहणार नाही अशी तुम्हाला मागणी करतो.
येणाऱ्या निवडणुकीच्या रिंगणात हा राष्ट्रवादीचा पॅनल आहे, त्यामुळे मतदार राजा नक्कीच या राष्ट्रवादीच्या पॅनल पॅनल पॅनलच्या पाठीमागं उभा राहून त्यांना विजयी करेल असा विश्वास ताम्हाणे कुटुंबियांना आहे. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, pimpri chinchwad, मोशी, chikhali.